आहा, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
कुठे गेली रे?
काही इथंच आहे, भांडे जमा करते. काय अहो, काय कोयता टाकला इथं?
कोयता कुठे ठेवला कोयता? पोर आरडू राहिले तिकडून.
लवकर जा.
जातो ना, लवकर जा म्हण, या नको म्हणू, लवकर जा. अरे एखादी म्हणती लवकर या,
अहो, ते माणसं आरडू राहिले म्हणून म्हणते.
माणसं आरडू राहिले मग जातार फडा तिकडच. माझंच काय घेणं आहे, जगा मारा काही करा. औ फक्त काम पैसा.
हा.
अरे लवकर जा, पोटाला भाकर आहे का माया?
आता जेवण करून तर आले ना बाहेर.
हा आता खाली शिळी पाकी पण दुपारच्याला नाही लागत का? तिथं काय अशा सह्या करीत बसायचंय का?
अहो, पीठ नव्हतं म्हणून डबा नाही.
का का त्या कॉम्प्युटरवर बटन दाबायचेत? अरे अशा कवळ्या उचलावं लागत, यात पळावं लागत आहे का तू बाई लावणी.
आता काही त्यांच्याकडून घेऊन खा ना आजचे दिवस मग.
त्यांच्याकडून घेऊन खाऊ काय म्हण त्यांना, मला द्या ना थोडी, माझ्या बायकोनी डबा नाही करून दिला असं म्हणू का?
हा.
अरे काय वाटायला पाहिजे.
आता पीठ नाही करत मी काय करू?
पीठ नाही घरात मग बिर्याणी करायची, तांदूळ होते ना कुपनचे,
हा.
सोयाबीनची का ना बिर्याणी करायची ना.
तेलच नव्हतं त्याला, एवढं एवढंच केलं.
त्याला जीव लागतो, तेल नाही लागत, जीव लागतो, जीव नवऱ्यात.
जा कामाला जायचं जीवावर आलं, भांडणं करू राहिलेत खायवरून.
भेटला का नाही? भेटलं. काय एक तर आज आहे ना, आज डबा नाही आणला नेमकं. काल मला दळून आणायला लावलं, गावातच जायला नाही जमलं, लय दमलो होतो. घेतलं झोपून, मग कायचं पीठ, जा म्हणे उपाशी, मग काय करावं आता म्हणलं कणसक व्हायना. मला यांची सगळ्यांची काळजी. हा आणि मग पातुलशी माग पडली का काढू नाही लागत, आणि काम कटाळ नाम काय तमकं मी गपचूप कमून बसलो.
अरे पोरं का म्हणून बसले? अरे काय काय इतका नाश करीत असतात काय? किती आहे? काय काय चाललंय नेमकं तुमचं हे?
नास नास नाही, आम्ही एक ना एक कणी साख खाऊन घेऊ, नाश नाही होऊ द्यायचो आम्ही.
हा? अहो, तुम्ही आखी मकाच खाऊन घेता आणि तुमचं काय आहे?
आम्ही जनावर आहे का?
मी दिलंय काय कामाला तुम्हाला ती?
आम्ही जनावर आहे का? अख्खी मका खाऊन घ्या.
जनावर म्हणजे काय मग इतकं
आणि कोणता बागायतदार राव असा?
हा, डबे नाही आणतात का घरून?
अशा आम्हाला नाही भेटले आतापर्यंत बागायतदार.
डबे नाही आणतात घरून?
मकाचा नाश करू राहिला आणि असं झालं, एवढे खाऊ राहिले, काही पुण्य करता का नाही?
नाही नाही, आता या ट्रॅक्टरचा खर्च, याचा खर्च, तुम्हाला तर माऊली भाऊ आहे ना, नेमकं खायचंच बरं राव. तुम्ही कामाला आहे ना साव, तुम्ही ना झिरो.
अहो
हा, खायच्या बाबतीत पुढं.
मालक ऐका, नुसतं जनावराला टाकू तर माणसाने दोन कणस खाल्ले, तुमचं काय पाप होईल का? अहो काहीतरी पुण्य कमावा आले जीवनात.
आपण खाण्याची पद्धत इतके इतके.
इतके मग माणसं काय आम्ही काय?
अरे एक दोन एवढं का सगळ्यांनीच डबे आणले का काय?
अहो एका जणाला नाही खायचं ते. या अख्खे माणसं किती मोजा बरं.
एका जणाला नाही खायचे. आखे म्हणले तर आखे मकाचे कंस खाऊन घ्या तुम्ही, तुम्हाला तर आपला नाही तर काय केस करा आणि काय नाही.
बरं काय कुठं मग काय करा आमच्यावर केस.
आता खायचं काय केस करावा का आपण?
मग असं कुठं असं खायची वस्तू आहे, तुम्हाला तेवढं कळा नका.
कळा ना का तुम्हाला किती खावा किती नाही?
अहो जनावराला खाऊ घालता, माणसाला खाऊ द्या ना. काय माणसं आहे तुम्ही?
काय माणसं आहे म्हणजे काय?
हा काही काही पुण्य आहे का नाही?
काय हा? हा?
पुण्य कमी तर का नाही?
काय पुण्य कमावतं हे?
हा पापात पडतान,
जनावराला चारलं तर पुण्य होईल, माणसाला चारून काय काय पुण्य कमी होतं आता?
पापात पडतान, पापात.
हा? काय पापात आणि पुण्यात इतकं कंस पाहिजे ते
गरीबाला खाऊ द्याय ना.
हो मालक, आरडू नका राव तुम्ही, पैसे
डबे नाही आणतात काय करून?
याला सांगा बरं,
कापून घ्या तुम्ही, लय झाले ते.
पैसे काय कापून घ्या?
मा घासा बसला राहू.
मग
हा? तुमचं आहे ना पुढच्या वर्षी ना दुसऱ्या कुट्ट्यावाला पाहू आपण, तुम्हाला नाही येणार आम्ही आता हे काम.
असं बागायतदार नाही भेटला आपल्याला कधी. आम्हीच यायचो नाही तुमच्या इथं. आणि कंस तुम्हाला खाय, तुम्ही खाऊन घ्या, आम्हाला नका काही.
हा, तुम्ही द्यायचे नाही आणि आम्ही द्यायचं नाही.
हे असं काय काय आपल्या अंगी लागायचं हो हे? हो बंद करा ते, बंद करा, जाऊ द्या, खाऊ द्या, खा तुम्हीच खा, नाही जनावराला घाला, जनावराला घाला तुम्ही, आम्हाला नको ते.
काय खाऊ द्या, डबे नाही आणतात का घरून? पैसे घेता खाडाखड खाडाखड. पैसे नाही, पैसे नाही घेणार का?
हे असे बागायतदार असते, आम्हाला नको तुमचे पैसे नको,
हा? आता हे कोण आहे, कोण खाईन एवढं?
खा तुम्हीच.
पोट दुखूस तर नाराज नको हो भाऊ, घे खाऊन एक एक. काय आहे पोर हो,
बरं चला आता, उगा तुम्ही खा म्हणले म्हणून आम्ही माग आलो, नाही तर आम्ही आलो नसतो, आम्ही खाणारच नव्हतो.
नाही तर ते खाणारच नव्हता बा तुम्ही.
आता तुमचा आम्हाला रागच आलता,
नाही पण मग काय आहे, मी पाहतो बरचेची गमत पाहतो, इकडे हिंड तिकडे हिंड, पोरं कामाचे काम करतात, तुम्ही हे असे गुळे भाजीत बसा. <coughs> मकाच्या कसं मला पार घसा कोरडा करायला लावला भाऊ. काय आहे?
तुम्ही लय आग्रह केला माग या माग या म्हणून आलो, नाही तर मग चाललो होतो आम्ही.
अरे बादल सरपंच तरी ठेवा.
तुमच्याकडे गॅस नाही का?
काय गॅस? अरे हे लागतच आहे यार.
आईला आम्हाला वाटलं तुम्ही चांगले बागायतदार राहू मोठे, तुम्ही म्हणता सरपंच व्हा,
काय पद्धत झाली पार तुम्ही कार सरपंचाचा नास, कंसाचा नास पार.
म्हणजे तुम्ही गॅस नाही का तुमच्याकडे? तुम्ही आमच्या चला टोळीत, गॅस बीस आम्ही तुम्हाला गॅस घेऊन देऊ.
ते मालवाल दाबा वाडा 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 बोल राहिले, काम देऊन पस्ताव्याचे काम झाले आम्हाला.
वाढ वाढव काय आता माझं खरं आहे का नाही?
हा नाही नाही, काय कराय,
खरं आहे का नाही माझं? यांच्याकडे गॅस नाही, मग चला आमच्या संग तुम्हाला गॅस घेऊन देतो.
काय गॅस घेऊन जाता? डबा आणायचा दिला सोडून आणि गॅस देतो घेऊन.
आपण आपण काय समजत होतो राव यांना, म्हणलं लय पैसे वाले दिसतात बरं का बागायतदार हे. अरे बागायतदार कंस खाऊ द्यायना, आणि ते म्हणते सरपंच घेऊ नका.
काम पडलं ते काम करायचं दिलं सोडून, हे बाकीचे लोक काम करून राहिले, तुम्ही करा हे.
अहो काम करते आम्ही, काम करणारच आम्ही, काय आम्ही फुकट पगार घेतो काय?
काम करणार ते.
ते खायला तरी काम येते का? जळून चालले सगळे ते.
उलटा आम्ही पुण्य कमीतो, काही व्हायना भाजून आमच्या माणसाला खाऊ घालतो. पुण्य कमीतोय पुण्य.
अहो, पोट दुखते नाहीत का लय दररोज प्रत्येक वावरात इतका लय खाल्ल्यावर.
आमच्या पोट दुखू नाही, जुलाब लागू तुम्हाला काय घे नाही. खाऊ नका म्हणता कुशल. अरे भाजायला लागलं, घ्या घ्या, उलटे करा त्याला.
किती वेळ भाजवायचे पण?
बस.
पोट भर जावा, पोट भर जावा आणि निवांत वाहू द्या. त्याला कामाला लागल्यावर काय आपण हायगाई नाही करीत.
आणि मिरची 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 घ्या, निघून आणा मिरची घ्या, लाल मिरची द्या.
हा घ्या.
गुरुनाला ठेसा द्या, त्याला ठेसा आवडतो.
आणि मग कसं आहे, मला दुपारची भूकच नाही लागत म्हणून डबा नाही आणला म्या. नाही तर ती आहे ना मै बायको माग पळत होती डबा घेऊन माझ्याकडे, अहो डबा घेऊन जा, डबा घेऊन जा. मी म्हणलं नको, मला भूकच नाही लागत.
तुम्ही 2 दिवसात एक खट्टी खाता काय काय राव मग?
हा तसं काही नाही, पण मग भूकच नाही लागत दुपारची.
बरं आहे.
कायची भाजी काय तुमची?
माऊली जेवता का?
जेवता का? मला आहे ना भूकच नव्हती, तुम्ही लय आग्रह केला म्हणून. त्या बा आपण संघ भंग राहायचंय, गोळ्या मेळ्यानी राहायचंय, सगळ्यांनी एकामेकाचं ऐकलं पाहिजे, नाही का नाही? घ्या तुमची काय भाजी इकडं. थोडं सरकून बसा ना.
मी आलो, मी आलो. कस काय आलं मग घरी?
का म्हणून आले घरी?
कमून आले घरी?
हा.
अरे त्या माणसाला किव आली माझी, त्या बागायतदाराला. ते म्हणे मकात पाणी गेलंय, आता घरी जा.
हा का?
एक तुकडं झालं काढून, एक तुकड्यात पाणीच गेलं त्यांच्याकडून.
हा. तुम्ही तर लय खुश झाले असतान.
खुश काय सांगू.
हा.
नाही नाही, खुश नाही झालो, खुश नाही झालो. अरे मला काळजी पडली सोमवार बाजारची. मी म्हणलं बाजारची पंचायत होईना आपली.
हा.
मी तर त्या माणसाला म्हणत होतो, अहो आम्ही चिखला पाण्यात बाहेर काढून कुट्टी करू भाऊ, पण आम्हाला करू द्या कुट्टी. ते म्हणे नाही नाही, तोडाताडी होईन, ट्रॅक्टर तोडीतेन, वल्ल होईन सगळं, चिखल चाकल होईन, ट्रॅक्टर फसतेन.
हा का?
हा ना. नाही तर म्या अख्खे जेवढे आमची गडी होते का टोळीतले, तेवढे सगळे घराकडे निघले, पण मी तिथंच थांबलो, तिथंच थांबलो.
हा. हा.
तिथं ती पोरगी होती, तिला म्हणलं पाणी दे बाई. पाणी पेलो आणि तिथंच बसलो. त्यांना म्हणलं अहो काढू दे कुट्टी, काढू दे कुट्टी.
हा. हा, तुम्ही ना सगळे लेबर घेऊन निघले असताना पुढं, म्हणे का मी तिथंच थांबलो.
अरे तसं नाही बाबा, खरोखर मनापासून पोराला विचार. पोरं मला असे हात करायचे, अरे चाल ना चाल ना. मी म्हणत तुम्ही चा पुढं, तुम्ही चा पुढं.
तुमचं काय काम होतं मग माग?
नाही नाही, मी ते बागायतदाराला म्हणत होतो, म्हणलं दिली तर दिली काढू, दिली तर दिली कुट्टी.
काय म्हणजे एवढे माणसं घरी आले आणि तुमचं ऐकत होता का बागायतदार? हा.
ऐकलं तर ऐकलं म्हणलं, येड्याचं शाण्याचं असं चाललं होतं डोक्यात.
हा, येड्याच. तुमच्या डोक्यात काय चालू होतं नक्की?
काय चालू होतं?
त्या पुरीला पाणी मागितलं. हा.
अरे मग आता कोणाला मागायचं? म्हाताऱ्या माणसाला पाणी मागत आहेत का? मोठ्या माणसाला काम सांगायला पटत का? कधी मोठ्या माणसाला काम सांगू नाही.
हा ना.
आपल्या बरोबरीच्या माणसाला धकात. मग ती माझ्या बरोबरीची होती, आण म्हणलं पाणी.
हा का? हा, आणा पाणी.
आण नाही आण.
आण म्हणलं का?
मग
तुमची बहीण होती का?
आता माई काय सासू होती का मग तिला आवाज घालायला? आण हो पाणी.
मग सासूला काम सांगितात ना, म्हणे का म्हाताऱ्या माणसाला काम नाही सांगायचं.
अरे काम कमवून सांगतो, त्यांची काळजी मला म्हणून काम सांगतो. अरे ह्या वयात जर त्यांनी बसून घेतलं तर तशाच बसून जात्यान आणि तशाच टेकून जात्यान.
हो. हा.
त्याच्यामुळं त्यांच्या हातपायाचं रक्त चलन चालवत राहावा, हातपाय दुखावा नाही, रक्तवाहिन्या व्हावा, अशा वड्याला पाणी आल्यावानी 4 दिवस जगत.
हा, रक्तवाहिन्या वा. हा.
नाही तर बसून बसून ह्या हातपाय शिरा आखडून जात्यात, नंतर चालता येत नाही. हे शिरा रक्तवाहिन्या मेंदूकडे जात्यात, ते बंद पडत्यात, असं होतंय.
तुम्ही का डॉक्टरचा कोर्स केला का काय?
टमाटामा बोलायला लय जमत, हा कामाला काढून द्यायला जमत, मग डबा नाही देत येत का?
हा.
पोटाला नाही लागत का?
आता आले ना घरी भाकर खायला निमित्त करून.
अरे आज आलो, पण रोज पोर असे 3-3 ताळी डबे आणतात भरू भरू. एका याच्यात कालवण, एका याच्यात लोणचं आणि चपात्या आणि भारी भारी. हा सुकी भाजी, पातळ भाजी, आणि इकडे कशाचीच भाजी नाही, माझीच भाजी व्हायला लागली.
हा, त्यांचीच भाजी व्हायला लागली. घरात आणीत असते ते म्हणून देतात करून बाया, तुम्ही काय आणतच नाही.
काही आणतच नाही मी, काहीच नाही, मोकळा चालतो हात आलीत.
गेलते ना तर खाऊन गेले होते ना पोट भरून दोन चार भाकरी एक टायमाला.
अरे जिरत नाही का तो म्हणजे काय असं उभं राहून काम आहे का माझं? असं असं काम आहे? इथं धाक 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 तोडावं लागत आहे, असं घेऊ घेऊ पळावं लागत आहे, ते मस्तीत घालावं लागत आहे, पुन्हा भोत भरावं लागत आहे.
हा मग हा तेवढं आहे बाई, लय जाडापीचं काम राहत ते.
जाडापीचं काम आहे तर मग तीन तीन चाळीचे डबे त्यांचे संपत आहेत आणि मी बसतोय त्यांच्या डब्याकडे पाहत.
आजच नाही दिला फक्त डबा, नका लगेच बडबड करू.
पण माझ्या टोळीतली माणसं इतके चांगले आहे का मी डब्याकडे पाहत बसलो ना त्यांच्या, तर लगेच मला जेवायला ये म्हणे पुढं.
हा गेले का मग?
हा पोटभर.
बरं झालं.
ते डायरेक्ट काय म्हणे माहितीये का, मी असं पाहत बसलो ना, ते म्हणे जेवायचा का? आता मी कस काय त्यांचा अपमान करू, डायरेक्ट बसलो आणि मग सगळ्यांचे डबे वाढले.
हम्म.
आयला असं जेवण झालं भारी, पाची पकवान.
त्यांना ठेवलं होतं का नाही?
हा थोडं थोडं घेतलं, सगळ्यांचे अख्खे घेतले होते, मला धोपटायचे नाही का धरून.
सगळ्याचे डबे घेतले म्हणतात. हा
अय थांब थांब थांब, ह्यो कोणता शर्ट घालून आला? कोणत्या कंपनीचा शर्ट आहे?
अरे हा, मला माहिती आहे, माझे पप्पा गरीब आहे ना, माझे पप्पा मका तोडायला जाते ना, म्हणून मी बिगर शर्टाची शाळा करून दाखीन आणि साहेब होईन.
निघ घरी, शर्ट घालून ये.
हाय,
हा? अरे
इकडं कुठं चालले कोयता घेऊन?
अरे मग बरं आहे का आता? अरे तुला आणि वय बी.
मग कोयता असे करून कुठं चालले होते?
अरे ते मला मका तोडायची सवय लागली ना, सारखं मका मका मका, मला वाटलं माया पुढं मकाचे म्हणून तोडायला लागलो होतो.
हा
मी लय कामाचा आहे ना, बरी झाली मका तोडली नाही.
हा
<laughs>
हा, मका म्हणून थोडीच होती मला.